श्री स्वामी समर्थ. खूप बिकट परिस्थितीमध्ये तुम्ही आहात. आपल्या लोकांनी, जवळच्या लोकांनी साथ सोडलेली आहे. सगळ्यांनी एकटं पाडलं आहे. तुमची काहीही चूक नसताना तुम्हाला सर्व काही सहन करावं लागत आहे. घरातील सदस्यांनी सतत तुमचा अपमान केलेला आहे. काही बोलले तर कोणी तुमचा विश्वास ठेवत नाही. आता या परिस्थितीत काय करावं, जगावं की मरावं, या द्विधा मनस्थितीमध्ये तुम्ही आहात. तर हा उपाय नक्की करून बघा. त्या परिस्थितीतून प परिस्थितीमधून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला शंभर टक्के मिळेल. तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जेथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तेथे जायचं आहे आणि असं बघा स्क्रीनवरती दिसत आहे पिवळं कणेरीचं फूल तुम्हाला बाहेर कुठं मिळालं तर ते घ्या किंवा शिवपिंडीवरचं तुम्ही घेऊन ते धुवायचं आणि परत शिवलिंगावरती अर्पण करायचं. तर फूल हातात घ्या आणि भोलेबाबांना प्रार्थना करा आणि ते फूल शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर तुमचं जे काही मनोकामना आहे, तुमच्या समस्या आहेत त्या भोलेबाबांना सांगायच्या आहेत. हा उपाय तुम्ही करून बघा, खूप लवकर तुम्हाला यातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळेल आणि तुमचं मन देखील शांत होईल. श्री स्वामी समर्थ.